सनातन धर्मात पायात Jodavi घालणे हे वैवाहिक आनंदाचे प्रतीक मानले जाते. ते केवळ एक रत्न नाही, तर अनेक श्रद्धा आणि परंपरांचे साक्षीदार देखील आहे. विवाहित महिला नेहमी ते पायाच्या बोटावर घालतात. जर ते हरवले तर पतीशी संबंधित अनेक चिन्हे मिळतात असे म्हटले जाते. सनातन धर्मात महिलांना देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि देवी लक्ष्मी नेहमीच दागिन्यांनी सजलेली असते. महिलांच्या जीवनात दागिन्यांचे विशेष महत्त्व आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. महिलांचे दागिने हे केवळ दागिने म्हणून पाहिले जात नाही, तर ते देवी लक्ष्मीचे आशीर्वाद म्हणून देखील पाहिले जातात. धार्मिक मान्यतेनुसार ज्या घरामध्ये घरातील स्त्रिया सुंदर दागिन्यांनी सजलेल्या असतात, त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नेहमी राहते. त्यासोबतच तुमच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. हिंदू धर्मग्रंथांनुसार ज्या घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होते त्या घरात पैशांची कमतरता कधीच भासत नाही. लग्नानंतर महिला पायात Jodavi घालतात. विवाहित महिलांसाठी ही Jodavi सौभाग्याचे प्रतीक मानली जाते. हिंदू धर्मातील अनेक श्रद्धा आणि परंपरा पायाच्या अंगठीशी संबंधित आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार पायाची Jodavi चंद्राचे प्रतीक मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले आहे की घरातील स्त्री दागिन्यांनी सजलेली असते, त्या घरामध्ये आर्थिक चणचण कधीच भासत नाही. त्यासोबतच त्या घरामधील सदस्यांमध्ये प्रेम आणि आपुलकी वाढते.